बघताच तोंडाला पाणी सुटेल असे हे चमचमीत असे माशाचे कालवण कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. माशाला वास येऊ नये म्हणून त्यासाठी काय करायचं याची देखील मी एक टिप्स सांगितलेली आहे, ती टिप देखील तुम्ही नक्की वापरून बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही हे माशाचे कालवण किंवा सुरमई करी कशी करायची ते बघूया. पण चॅनेलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओ माझा पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मासा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याला ज्वारीचं पीठ किंवा बेसनचं पीठ चमचाभर लावून मासा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून या माशाला वास राहणार नाही. म्हणून बेसन किंवा ज्वारीच्या पिठाने थोडंसं माशाला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं. त्यानंतर मॅरिनेट आता करण्यासाठी या माशाला थोडंसं हळद, काश्मीरी मिरची पावडर आणि मीठ आणि एक चमचाभर दही लावून घ्यायचं. थोडंसं मिक्स करायचं आणि थोडं आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट देखील याला लावून पुन्हा मिक्स करून आपल्याला त्यानंतर पंधरा मिनिट हा मासा मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तुम्ही कधी ज्वारीच्या पिठाने जर मासा धुतला नसेल तर नक्की धुवून बघा, माशाला वास अजिबात राहत नाही, अगदी मासा आपला व्यवस्थित असा साफ होतो. आता याला आपण एक पंधरा मिनिट मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत याचा आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो देखील घालून घेतलेला आहे. आता थोडंसं याला आपल्याला मिक्स करून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यासोबतच आपल्याला थोडंसं मीठ देखील घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा हा पटकन भाजेल म्हणून थोडंसं मीठ देखील आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हा मिनिटभर कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता याच्यासोबतच आपल्याला आलं आणि लसूण आणि ओलं खोबरं देखील घालून घ्यायचं आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घातलं तरी चालेल. आणि थोडं मिक्स केल्यानंतर एक दोन मिनिटानंतर आता पुन्हा आपल्याला यामध्ये साधारण एक दोन चमचे आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक चमचाभर आपल्याला जिरे देखील घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हाही आपल्याला मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर अगदी शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं की थोडंसं पाणी घालून याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. आता त्यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये पुन्हा थोडं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की आता हे मसाल्याचं जे आपण वाटण केलं ते वाटण डायरेक्ट आपल्याला तेलामध्येच घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाटण एक दोन मिनिट साधारण लो गॅसवर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला हा छान असा शिजला जाईल. मसाला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण आपण सुरुवातीला सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. आता थोडंसं परतून घेतलं की यामध्ये कसुरी मेथी एक चमचाभर देखील घालून घ्यायची, याने माशाला वास छान येतो, त्यामुळे कसुरी मेथी एक चमचाभर आपल्याला घालून पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला चवीनुसार थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे. इथं मी साधारण दोन चमचे मी तिखट वापरलेले आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर देखील घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि एक चमचा आपल्याला जिरे पावडर देखील घालून पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तिखट आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर साधारण एक यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा मसाला थोडासा सुरुवातीला आता शिजवून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक अर्धी वाटी हे पाणी आपल्याला घालून पुन्हा मिक्स करायचं आहे आणि आपल्याला झाकण ठेवून एक लो गॅसवर याला एक दोन मिनिट आपल्याला हा मसाला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. साधारण एक दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की मसाला आपला छान शिजलेला आहे आणि मसाल्याला अगदी तेल असं छान असं सुटलेलं आहे. आता पुन्हा याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मासे यामध्ये मॅरिनेट केलेले घालून घ्यायचे आणि मासा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटातच मासा पटकन शिजतो. फक्त माशाला वाफ लागली की मासा पटकन शिजतो, त्यामुळे मासा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि सारखं अलटीपलटी मासा करायचा नाही, नाहीतर मासा जर ओव्हरकुक झाला तर तो पूर्णपणे फुटू शकतो. आता छान अशी उकळी आलेली आहे आणि याला फक्त आपल्याला दोन मिनिट फक्त वाफ देऊन घ्यायची आहे. दोन मिनिटाच्या वरती जास्त मासा आपल्याला शिजवायचा नाही. याला छान अशी उकळी आलेली आहे आणि मासा आपला दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय की छान असा शिजलेला आहे. अगदी माशाला सारखं अलटीपलटी करायचं नाही, नाहीतर तो मासा फुटू शकतो. त्यामुळे गॅस आता बंद केलेला आहे आणि वरून आपल्याला थोडंसं एक चमचाभर चिकन मसाला वापरायचा आहे. यामुळे माशाला अगदी चव अशी छान येते या ग्रेव्हीला, त्यामुळे चिकन मसाला नक्की वापरायचा. आणि अशा पद्धतीने आपल्या हे माशाचे कालवण इथं तयार झालेलं आहे. यातील थोडा मासा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय मासा आपला अगदी छान असा शिजलेला आहे आणि मासा कधीही जास्त ओव्हरकुक करायचा नाही, नाहीतर तो पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये फुटू शकतो. म्हणून एक दोन मिनिट फक्त आपल्याला मासा शिजवून घ्यायचा आहे आणि शिजवताना देखील सारखं माशाला अलटीपलटी मासा जास्त करायचा नाही. तर अशा पद्धतीने आपला हा झटपट असा चमचमीत आणि झणझणीत असं माशाचं इथं हे कालवण तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की कालवण करून बघा आणि माशाला वास येऊ नये म्हणून पिठाने मासा स्वच्छ धुवून देखील नक्की बघा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.